तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जामोद मंडळाचा विजयादशमी तथा शस्त्रपूजन उत्सव जनता विद्यालयात पाच ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमात प्रमुख वक्ते म्हणून प्रांत शारीरिक प्रमुख विदर्भ प्रांत प्रशांत दाणी यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. आपल्या प्रभावी बौद्धिकात त्यांनी देव निर्मित हा देश संतांची भूमी आहे, या भूमीत जन्म घेणे हे आपले भाग्य आहे. रामसेतू हा काल्पनिक नसून देवनिर्मित आहे. आता हे शास्त्रीयदृष्ट्या जगाने मान्य केले. संघाची निर्मिती धर्म, संस्कृती आणि समाज यांच्या रक्षणा संरक्षणासाठी झाली असून हिंदू राष्ट्रनिर्मिती आणि राष्ट्राचा सर्वांगीण विकास हेच आपले ध्येय असावे, असे प्रतिपादन आपल्या मार्गदर्शनामधून त्यांनी केले. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जामोद येथील प्रगतिशील शेतकरी सीताराम दलाल हे होते. त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे देशभक्तीपर संघटन असून यातून स्वयंसेवकांना संस्कृतीचे जतन आणि समाजसेवेचे संस्कार मिळत असल्याचे प्रतिपादन व्यासपीठावरून बोलताना केले. कार्यक्रमापूर्वी जामोद शहरात भव्य पथसंचलन काढण्यात आले. संपूर्ण जामोदवासियांनी पथसंचलनाचे स्वागत करत आपल्या घरासमोर रांगोळ्या काढून स्वपुष्पवृष्टी करून उत्साह व्यक्त केला. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.
पवन क्या कहेगा. आपण देशाच्या कामात आलो पाहिजे आणि असे आपल्यासारखे अनेक लोक झाले पाहिजे. याच कारणाने व्यक्तीला देशासाठी जोडण्याचं काम एकोणीसशे पंचवीस मध्ये डॉक्टर हेडगेवारांनी सुरू केलं आणि ही शंभर वर्षाची यात्रा आहे. त्याच्यामुळे आपल्यासारखे आपण खरंच भाग्यवान आहोत. भारत देशात जन्म घेतलेल्या सगळ्यांना खूप भाग्यवान मानलं जातं, कारण हा देश देवांनी निर्मित केलेला आहे, देवांची भूमी आहे. आपण समजा आपल्या भारतातल्या उत्तर भागात गेलो, पूर्वोत्तर भागामध्ये, तर हिमालयाच्या भागाने जाताना जसं पहाडामध्ये गाडी प्रवेश करते तसं त्या हिमाचलच्या प्रवेशद्वारावरती बोर्ड लिहिला असतो. तिथे स्वागताचा बोर्ड असतो. साधारणतः आपल्या गावामध्ये कोणाचं स्वागत केलं तर ग्रामपंचायत तर्फे स्वागत, महानगरपालिकेतर्फे स्वागत, नगर नगर परिषद तर्फे स्वागत असं लिहितात. पण तिकडे जर गेलं तर तिथे देवभूमी हिमालय में आपका स्वागत असं आपल्यापैकी बऱ्याच जणांनी बोर्ड वाचला असेल.
तो बोर्ड काय सांगतो? ही भूमी कोणाची आहे, हा आमचा देश कोणाचा आहे? हा देवनिर्मित आमचा देश आहे. देवांनी ज्याची निर्मिती केली, किंबहुना देवांनी ज्या ठिकाणी अवतार घेतले त्यांना जी योग्य भूमी वाटली ती कोणती होती? तर ही भरतभूमी आहे.